योहान अध्याय 12वचन 31. आता या जगाचा न्याय होतो आहे. या जगाचा अधिकारी काढून टाकला जाईल. परमेश्वराच्या कोकराच्या रूपात जगाचे अपराध सहन करण्यासाठी अपराधी मनुष्याच्या जागी येशू मरणार होते. योहान 1वचन 29 29. दुसऱ्या दिवशी त्याने येशूंना आपल्याकडे येताना पाहून म्हटले, पहा, हाच परमेश्वराचा कोंकरा आहे, जगाचे अपराध उचलून नेणारा हाच आहे. याचा अर्थ असा की, तसे पाहता संपूर्ण मानवजातीला मरावयाचे होते. त्याविषयी क्रूस एका प्रकारे न्यायाची घोषणाच होता. काढून टाकला जाईल म्हणजे जगातून फेकले जाणे नव्हे, कारण तो या जगात आहेच आणि तो तोवर फेकला जाणार नाही जोवर येशू दुसऱ्यांदा येत नाही. याचा अर्थ असा वाटतो की क्रुसाद्वारे येशू मनुष्यासाठी उद्धार प्राप्त करून घेतील. याचा अर्थ असा की सैतानाचा संपूर्ण समूळ नष्ट पराभव. जे लोक आधी सैतानाच्या अधीन राहिलेत ते परमेश्वराकडे वळतील व सरतेशेवटी संपूर्ण जग परमेश्वराच्या शासनाप्रत समर्पित होईल, यासाठी की परमेश्वराची महिमा प्रगट केली जावी. यश 11. या सर्व गोष्टींचा आधार क्रूस आहे. त्या समयी क्रूस सैतानाचा विजय भासत होता, परंतु खरे पाहिले तर तो त्याचा पराभव होता.
हे असे होते जसे की परमेश्वर जगाला बोलत आहे, तुम्ही अपराधी आहा आणि मरणायोग्य देखील. तुमच्या स्थानी माझ्या पुत्राच्या मरणाद्वारे या दंडाची मी घोषणा करतो आहे. माझ्या पुत्राला क्रूसावर टांगून तुम्ही स्वतःवर दंड आणून या गोष्टीची पुष्टी कराल की माझा न्याय योग्य आहे. जुन्या करारात बलिदानांविषयीचे जे वर्णन झाले आहे, त्याचेच स्मरण ‘कोकरा’ या शब्दात पहावयास मिळते.
पहा, योहान सांगतो की जगाची अपराधे हरण काढणे करण्यासाठी परमेश्वर पिता प्रभू येशू मशीहाला बलिदान रूपाने नियुक्त करील. हे बलिदान वैयक्तिक रूपाने केवळ इस्राएली लोकांसाठीचे नाहीये, पण संपूर्ण विश्वासाठीचे आहे. हे बलिदान संपूर्ण मानवजातीसाठी होईल. प्रभू येशूंनी मनुष्याचे अपराध स्वतःवर लादून घेतली. परमेश्वराप्रत जे काही कर्जाचे ओझे मनुष्यावर होते ते येशूंनी वाहून घेतले, फेडले. याचा अर्थ असा नाहीये की तारणाचा मार्ग व पूर्ण क्षमा संपूर्ण मानवजातीसाठी उपलब्ध आहे. या जगाचा अधिकारी, पहा सत्ताधीश, अधिकारी, सैतानची टीप. प्रभू येशू निरपराधी होते व कधीही सैतानाच्या प्रलोभनात किंवा त्याचा सल्ला मानण्याच्या प्रकारात ते पडले नाही. येशूंठाई असे काहीही नव्हते जे सैतानाने स्वतःचे म्हटले असते. ज्या प्रकारे येशूंना जगायचे होते त्या जीवनशैलीवर सैतान प्रभाव पाडू शकत नव्हता. योहान अध्याय 16 वचन 11. तसेच न्यायाविषयी यासाठी की जगाचा सत्ताधारी दोषी ठरविण्यात आला आहे. जगाचा सत्ताधारीचे नोट्स, ख्रिस्तांचा वधस्तंभ, जेथे कोठे अपराधाचे अस्तित्व आहे त्यांच्यासाठी न्याय व आरोप आहे. अपराध इतका महाभयंकर आहे की त्यापासून सुटका करून देण्यासाठी परमेश्वराच्या पुत्राला मरावे लागेल. सैतान या जगाचा शासक अपराधांनी ओतप्रोत आहे. तो अपराधाला प्रोत्साहन देतो, तसेच त्याद्वारे मनुष्यावर शासन करतो. क्रुसावरील दंडासह जे काही त्यांच्याशी संबंधित आहे, उघडउघड रूपाने सैतान अपराधी ठरवण्यात आलेला आहे. पवित्र आत्मा प्रगट करेल की जे लोक अपराधांमध्ये कायम असतात ते सैतानाचा पक्ष घेतात आणि परमेश्वर त्यांचा न्याय करील. न्यायाविषयी पहा मत्तय अध्याय 10 वचन 15. मीटर तुम्हाला खात्रीने सांगतो की न्यायाच्या दिवशी त्या नगरापेक्षा सदोम व गमोरा या प्रदेशाला जास्त सोपे जाईल. त्या नगरांची स्थिती सदोम गमोरापेक्षा सुद्धा फारच भयंकर होईल. सध्याच्या जगात अधिक सुशिक्षित असणाऱ्या लोकांसाठी ग्रीक भाषेत अधिकारी चा अर्थ राजकुमार याहून अधिक महत्त्वाचा आहे.
मनुष्यांना जो अंधकार आवडतो, त्या अंधाराच्या साम्राज्यावर सैतान शासक झाला आहे. प्रेषितांची कृत्य अध्याय 17 वचन 31. कारण परमेश्वराने एक दिवस नेमलेला निश्चित आहे, ज्यात तो एका मनुष्याद्वारे धार्मिकतेने प्रामाणिकपणा या जगाचा न्याय करील. हा मनुष्य मेलेल्यांतून जिवंत उठवून त्याद्वारे त्याने परमेश्वराने या गोष्टीचे सबळ प्रमाण सर्वांना पटवून दिलेले आहे. अर्थात त्या अपराधी मनुष्यांवर जे एकमेव सत्य परमेश्वराला ओळखत नाहीत, मनुष्य जो अपराधमय आहे, ज्याला अंधकार आवडतो, जो खऱ्या परमेश्वराला ओळखत नाही, त्यांच्या मनावर सैतानाचे साम्राज्य आहे. यात सैतानावरचे नोट्स.